मी राम जाधव. मी आपल्यासमोर पुण्यश्लोक या शीर्षकाची माता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्यावर आधारित एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे पुण्यश्लोक. झाडे वेली आणि गवत आहेत जोवर मानवा जगात, तिथवरच या विश्वात राहील सजीव हा जगत, तिथवरच या विश्वात राहील सजीव हा जगत. होते पुण्य श्लोक हे सांगत, होते पुण्य श्लोक हे सांगत, होते पुण्य श्लोक हे सांगत. तू ही एक भाग त्यातलाच आहे मानवा तुझेही जग हेच, आहे मानवा तुझेही जग हेच. कृतज्ञ हो आज साक्षात, वृक्षारोपण करून शुभ कार्यात, होते पुण्य श्लोक हे सांगत. वृक्षाची मिळते गार छाया, जशी मातेची करुणा माया, पुण्यश्लोक हे होते जाणत, तेही नित्य वृक्षारोपण करत. होते पुण्यश्लोक हे सांगत, होते पुण्यश्लोक हे जाणत. ठिणगी ही प्रदूषण वनव्याची, करेल खाक प्रत्येक जीवाची, करेल खाक प्रत्येक जीवाची. होत्या लोकास पुण्यश्लोक सांगत, माता राणी अहिल्या ही स्वतः वृक्षारोपण करत. होते पुण्यश्लोक जे जाणत, तेच पुण्यश्लोक होते सांगत. होते पुण्यश्लोक हे सांगत, होते पुण्यश्लोक हे सांगत. रस्त्या रस्त्याने झाडे लावत, सर्व मुलूक केला होता हरित, सर्व मुलूक केला होता हरित. पायविहिरी ठाई ठाई खोदत, त्याने लोकप्रिय झाल्या लोकात, होते पुण्यश्लोक जन मनात.
ऐसे पुण्य कर्म केले जीवनात, म्हणून लोक पुण्य श्लोक म्हणत, म्हणून जन पुण्य श्लोक म्हणत. महादेव हे ज्यांचे दैवत, होते दानशूर मोठे साक्षात, होते पुण्य श्लोक हे जनमनात. झाडे वेली वृक्ष आणि गवत, झाडे वेली आणि वृक्ष गवत, आहेत जोवर मानवा जगात, तिथवरच या विश्वात राहील सजीव हा जगत, राहील सजीव हा जगत. तुही एक भाग त्यातलाच आहे मानवा तुझेही जग हेच. कृतज्ञ हो आज साक्षात, वृक्षारोपण करून शुभ कार्यात, होते पुण्य श्लोक हे सांगत. धन्यवाद मित्रांनो. बहुजनांमधली एक रणरागिणी राणी माता पुण्यश्लोक अहिल्यादेवी हे आपल्या इंदोर येथील राजवाड्यापासून तर इंदोर जे आज मध्य प्रदेशमध्ये आहे आणि तिथून त्या चांदवड जे आज महाराष्ट्रात आहे इथपर्यंत जाण्याचा त्यांचा जो प्रवास असे, त्या प्रवास मार्गावर त्यांनी जागोजागी पाय विहिरी, पिण्याच्या पाण्यासाठी पाय विहिरी खोदून पाण्याची व्यवस्था केली, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आणि जागोजागी वृक्षारोपण करून त्यांनी प्रवासाचा मार्ग व त्या सभोवतालचा परिसर हा हरित केला होता. अशा या पुढच्या काळाच्या दृष्ट्या माता अहिल्यादेवी यांना शतशत नमन आणि त्यांच्या या पुण्यतिथीबद्दल त्यांना लाख लाख अनंत अशा भावपूर्ण श्रद्धांजली.